नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे किंजलच्या बर्थडेला. तर किंजल ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे. तर ही चौदा वर्षाचा हिचा बर्थडे आहे. तर आम्ही ठरवलं होतं की सेलिब्रेट करायचं, म्हणून आम्ही गेलो होतो. तर हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी सध्या शॉपिंगचे व्हिडिओ नाही बनवत आहे, कारण दुपारच्या वेळी उन्हाचे प्रमाण आणि गर गरमीचे प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे मला मार्केट एक्सप्लोअर करता येत नाही. त्यामुळे मी सध्या मार्केट एक्सप्लोअर करायला जात नाही. तर एक छोटासा व्हिडिओ चॅनल ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी तुमच्यासाठी आहे. तर मी आज आलेली आहे नावेखाडीला. तर नावेखाडी कुठे आहे? तर शिवाजीनगर, जर तुम्ही उलवेपासून शिवाजीनगर क्रॉस करता तर तुम्हाला नावेखाडी हे गाव मिळेल आणि अटल सेतूच्या बाजूलाच आहे हे नावेखाडी गाव, जे रामबाग आहे तिथेच आहे. तर ही माझी बहीण आहे, मोठी बहीण, ती नावेखाडीला राहते आणि तिच्या मुलीचा बर्थडे होता. तिची मुलगी आहे मोठी किंजल, तर तिचा बर्थडे होता, चौदावा बर्थडे होता, म्हणून आम्ही गेलो होतो. तर माझी आई, माझी छोटी बहीण आणि माझी मोठ्या बहिणीकडे आम्ही सगळे गेलो होतो. तर स्पर्श होता. त्यानंतर स्पर्शच्या बरोबर माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा आहे कियांश, त्याचं नाव कियांश आहे. तर या दोघी टिया आणि किंजल या दोघी सेम एजच्या आहेत, फक्त फाय टू सिक्स मंथचा त्यांच्यामध्ये एज डिफरन्स आहे. बाकी सेम एजच्या आहेत, कारण माझ्या मोठ्या बहिणीचं आणि माझं लग्न एकाच दिवशी झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. हा माझा फॅमिलीचा व्हिडिओ आहे. मी नेहमी शॉपिंगचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, पण सध्या शॉपिंगचे व्हिडिओ मी बनवत नाही. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.